रावेर तहसीलदार कार्यालयातून शासकीय फी भरून अर्जदारांना देण्यात येणाऱ्या विविध दाखले आणि सही शिक्क्यांसाठी शैक्षणिक विद्यार्थी, वयोवृद्ध व्यक्ती व शेतमजूर वर्ग यांकडून रावेर तहसील कार्यालयात सशस्त्र सेना ध्वजदिन निधीच्या नावाने शंभर ते दोनशे रुपयांपर्यंत ध्वजनिधी पावती न देता पैशांची मागणी करून दररोज हजारो रुपयांची लुटमार सुरू आहे. देणगी पावतीची संबंधितांनी विचारणी केली असता तहसीलदार कार्यालयातील कर्मचारी अर्वाच्य भाषेचा वापर करतात. भारतीय सेनेत देशसेवेच्या प्रशिक्षणासाठी एका जवानाच्या नातेवाईकांना या प्रकाराला दिनांक सात मार्च शुक्रवार दोन हजार पंचवीस रोजी सामोरं जावं लागलं. याबाबत पोलीस राऊंड न्यूजचे प्रतिनिधी यांनी अप्पर जिल्हाधिकारी व फैजपूर विभागीय प्रांताधिकारी यांच्याशी फोनवर बोलून याबाबत माहिती दिली. रावेर तहसील कार्यालयात जनतेकडून फुकटचा पैसा उकळणारी ही कार्यरत टोळी नेमकी तहसील कार्यालयाची का कंत्राटी यांची चौकशी करून वरिष्ठांनी तात्काळ हा प्रकार थांबवावा. पोलीस राऊंड न्यूजचे मुख्य संपादक शेखर सोनवणे यांचा रिपोर्ट, नाशिक.